हो हो. अरे तेजस,
भस्मासुराचा पुत्र दुरासूर म्हणतात मला. चांडाल देवाने माझ्या बापाला जाळून भस्म केले, त्याचाच त्याचा सूड उगवायचा आहे मला. <laughs>
अरे तिकडे भुरकट दिसतंय, मला वाटलं ह्याच्यात भुरकट दिसतंय काय.
नारायण नारायण
तो अफजल खान वाटतोय मला.
नमो आदिगण नमो आदिगण हा सोहम गजानन. नमो आदिगण हा सोहम गजानन. देव सारे वंदिती गणरायाला, नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला. नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला.
नमो आदिगण हा सोहम गजानन, नमो आदिगण हा सोहम गजानन. देव सारे वंदिते गणरायाला, नारदाची स्वारी चाले त्रिभुवनाला, नारदाची स्वारी चाले त्रिभुवनाला.
नमो आदिगण हा सोहम गजानन. नमो आदिगण हा सोहम गजानन. देव सारे वंदिती गणरायाला, नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला. नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला. नारायण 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 नारायण.
कोण लाव्या का आलाय तिथे?
अरे दुरासुरा दैत्या, इतक्या रागाने लाल का झाला आहेस?
<laughs> रागाने लाल म्हणे, या दुरासुराच्या रागाचे कारण माहित नाही का तुला?
नारायण नारायण, तरी सुद्धा दुरासुरा दैत्या.
माझ्या तोंडून ऐकायचं आहे तुला? ऐक मग. त्या चंडाल देवाने विष्णूच्या मोहिनी रूप धारण करून माझ्या बापाला जाळून भस्म केले. त्याचाच त्याचा सूड उगवायचा आहे मला.
नारायण नारायण. अरे दुरासुरा दैत्या, तुला सूड उगवायचा आहे ना, मग मी सांगतो तसे कर.
तू तू कणीचाच मार्ग सांगणार?
नाही रे बाबा,
मग
असाच कैलास पर्वतावर जा व भगवान शंकराची आराधना कर.
कोण आहे रे?
म्हणजे देवांचे पाय धरायचे असंच का?
कोण आहे
नाही, ते कदापि शक्य नाही.
ते बसले.
अरे अरे माझे ऐकून तरी घे.
म्हणजे काय बोलायचं आहे तुला?
असाच कैलास पर्वतावर जा व भगवान शंकराची आराधना कर व त्यांच्याकडून वर प्राप्त करून घे.
मग माझे कार्य सिद्धीला जाईल तर?
नारायण नारायण, नक्कीच तुझे कार्य सिद्धीला जाईल.
ठीक आहे, मी तुझ्या सांगण्याप्रमाणे करायला तयार आहे. <laughs>
नारायण नारायण. आपण सांगितल्याप्रमाणे आपलं काम तर आता झालं आहे. दुरासुर दैत्य भगवान शंकराची आराधना करणार व त्याच्याकडून वर प्राप्त करून घेणार व हा दैत्य सारे त्रिभुवन जिंकण्यास मोकला. नारायण नारायण. कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा, कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा, निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा, निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा.
भोंगा बिंगा आणायला पाहिजे होता माहिती आहे? असतो ना भोंगा, तो आणायला पाहिजे होता. I P L ला.
आ तुझ्या दर्शनाला कशाला उरांगा, तुझ्या दर्शनाला कशाला उरांगा, निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा, निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा.